नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV NEWS आपले स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगर तालुका अध्यक्षपदी उद्धवराव दुसुंगे यांची निवड करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांच्या हस्ते दुसुंगे यांना नियुक्तीचे पत्र देण्यात आले. मागील पंचवीस ते तीस वर्षांपासून सामाजिक, शैक्षणिक, राजकीय तसेच सहकार क्षेत्रात निस्वार्थपणे काम करणारे उद्धवराव दुसुंगे यांची राष्ट्रवादी नगर तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींच्या निर्णयाने दुसुंगे यांची नगर तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आली असून राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांच्या हस्ते दुसुंगे यांना नियुक्तीचे पत्र देण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी तसेच नगर तालुक्यातील दुसुंगे यांचे समर्थक मोठ्या संख्येत उपस्थित होते. सक्षम नेतृत्व करणारा कार्यकर्ता तालुक्याला हवा होता. पक्षश्रेष्ठींच्या निर्णयाने उद्धवराव दुसुंगे यांची निवड करण्यात आली असून दुसुंगे यांच्या निवडीमुळे तालुक्याला वैभव प्राप्त होईल असे मत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी यावेळी व्यक्त केले.
नगर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट उद्धवराव दुसुंगे यांची आज नेमणूक केलेली आहे. नगर तालुका हा या जिल्ह्यामधला अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे, ज्या तालुक्यावरती चार विधानसभेच्या भवितव्याचं अवलंबून असल्यामुळं या तालुक्यामध्ये पूर्वीच्याही अध्यक्षांनी चांगलंच काम केलेलं आहे, परंतु सर्वसमावेशक अध्यक्ष असला पाहिजे ही भूमिका तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्यांची होती आणि ॲडव्होकेट उद्धवराव दुसुंगे हे त्या पद्धतीनं काम करतील अशी अपेक्षा आहे. या निर्णयाच्या बाबतीमध्ये आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब, आदरणीय माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माननीय छगनरावजी भुजबळ साहेब, त्याचप्रमाणे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे साहेब, दिलीपराव वळसे पाटील साहेब, सुप्रियाताई सुळे या सर्वांच्या देखत नगर तालुक्याच्या अध्यक्षांच्या नेमणुकीच्या संदर्भातला निर्णय हा जिल्हाध्यक्ष म्हणून मी त्या ठिकाणी घेतलेला आहे. मला आशा आहे की या तालुक्यामध्ये पक्ष संघटना बळकट होण्यासाठी उद्धवराव दुसुंगे हे सक्षमपणाने काम करतील. आज मोठा तरुण वर्ग आणि त्याचप्रमाणे वयोवृद्धसुद्धा त्यांच्याबरोबर एकत्रितपणे काम करतायत हे पाहून भविष्यात या पक्षाला नगर तालुक्यामध्ये चांगला वाव आहे अशा पद्धतीची भूमिका मी या ठिकाणी आपल्यासमोर मांडू इच्छितो. उद्धवराव दुसुंगे यांना तालुका अध्यक्ष म्हणून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तर आपल्या कार्याची दखल घेत पक्षश्रेष्ठींनी नगर तालुक्याची दिलेली जबाबदारी पार पाडण्याचा यशस्वी प्रयत्न करेल असा विश्वास उद्धवराव दुसुंगे यांनी यावेळी व्यक्त केला.
मी गेली तीस वर्षापासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करतो.
सहकार क्षेत्रामध्ये मी राजीव गांधी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून हजारो सर्वसामान्य कुटुंबाचं काम केलेलं आहे. शिक्षण संस्थेतही काम केलेलं आहे. विना अनुदानित शाळा चालवलेल्या आहे. पंचायत समिती सदस्य झालो त्यावेळेस नगर तालुक्यात अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने काम करून दाखवलं आहे. शासकीय तलावातून गाळ शेतकऱ्यांना विना विनामूल्य काढून देण्यासाठी मी नगर तालुका पंचायत समितीमध्ये महाराष्ट्रातून पहिल्यांदा ठराव घेतला आणि तो ठराव महाराष्ट्र शासनाने मान्य करून शेतकऱ्यांना तलावातून विनामूल्य गाळ काढून देण्यास परवानगी दिलेली आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी गेली पंचवीस वर्षापासून सामाजिक, राजकीय आणि सहकार क्षेत्रात काम करतो. त्याची पावती म्हणून या ठिकाणी पक्षश्रेष्ठी शरदचंद्रजी पवार साहेब असतील, सुप्रियाताई सुळे असतील, अजितदादा पवार असतील, दुसरे आमचे नेते छगनरावजी भुजबळ असतील, मुंडे साहेब असतील, जयंतराव पाटील, वळसे पाटील या सर्वांनी खऱ्या अर्थाने माझ्यावर कामाचं काम करण्याची त्यांनी मला संधी दिली. या ठिकाणी जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांच्या नेतृत्वाखाली मी पक्षाचं, शेतकऱ्याचं, गोरगरीब जनतेचं खऱ्या अर्थाने या माध्यमातून अत्यंत सुंदर काम करीन अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
अहमदनगर शहरातील राष्ट्रवादी भवन येथे उद्धवराव दुसुंगे यांना तालुकाध्यक्ष पदाचे नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी दुसुंगे यांना शुभेच्छा देण्यासाठी राष्ट्रवादीचे पदाधिकारी तसेच नगर तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. प्रतिनिधी Mohsin Qureshi, A T V news, Ahmednagar.